नमस्कार मित्रांनो, परीक्षेला एकूणच 7 ते 8 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर या 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला करायचं काय, तर पद्धतशीर पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, मराठी या विषयाचा चांगला अभ्यास करायचा आहे, त्यासोबतच इतर विषयांचं रिव्हिजन करायचं आहे. कारण हे सर्व जर तुम्ही प्लॅनिंग वाईज केलं तर तुम्हाला चांगले मार्क पडत असतात परीक्षेमध्ये. आणि हे प्लॅनिंग कसं करायचं, प्रत्येक दिवसाचं काय तुमचं शेड्यूल असलं पाहिजे, हे सर्व आपण ऑलरेडी बघितले, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती लाईव्ह आहे, ते बघा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर हा जो व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ असणार आहे तुमचा 20 फेब्रुवारी 2026 दिवशी जो मराठीचा पेपर होणार आहे त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहे. ठीक आहे, हा 2024चा क्वेश्चन पेपर आहे. तर तुम्हाला क्वेश्चन पेपर काय असतो, क्वेश्चन पेपर कसा येतो, या सर्व गोष्टी माहिती पाहिजे, जेणेकरून तुम्ही परीक्षा हॉलमध्ये ज्यावेळेस बसता त्यावेळेस तुम्हाला हा पेपर किंवा येणारा पेपर तुम्हाला नवीन वाटला नाही पाहिजे. तुम्ही ऑलरेडी काहीतरी बघून गेले, ऑलरेडी काहीतरी त्या विषयाचा अभ्यास करून गेले, ऑलरेडी तो पेपर डिस्कस केलेला आहे, ऑलरेडी तो पेपर तुमच्या डोळ्याखालून नजरेखालून गेलेला आहे. तेव्हा तुम्हाला येणारा पेपर, आलेला पेपर काय होतो, सोपा जातो आणि तुम्हाला 80 पैकी कमीत कमी आउट ऑफ मार्क किंवा कमीत कमी तुम्ही पेपर एकदम चांगल्या पद्धतीने लिहून आनंदी चेहरा घेऊन तुम्ही काय करू शकता, बाहेर पडू शकता. त्यामुळं तुम्हाला हा पेपर पॅटर्न माहिती पाहिजे. बोर्ड परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीचे येतात आणि कोणता प्रश्न आणि कोणता उपप्रश्न हा तुम्हाला सोपा जातो, तो याच ठिकाणी तुम्ही ठरवायला पाहिजे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तो असणार आहे. त्याच्यानंतर आपला 2025चा 2023चा सर्व पेपरचा आपण काय करणार या ठिकाणी डिस्कशन करणार आहे. जे उत्तरं इथं देता येतील ते उत्तर आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, जर तुम्हाला रायटिंग स्किलच्या पोर्शनचे उत्तरं पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्ही काय करा, कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक वर्षाचं, म्हणजे मागच्या वर्षी जे आलेले PYQ आहेत 2023, 24, 25, त्या सर्व PYQचे काय करूयात आपण, पत्रलेखन असेल, सारांश लेखन असेल, या सगळ्यांचे उत्तरं तुम्हाला मी लिहून काय करतो इथं एक्सप्लेन करतो. ठीक आहे, तर असा हा तुमचा हा मराठीचा पेपर असणार आहे 20 फेब्रुवारीला. टेम्पलेट आहे हा, किंवा काय म्हणतो त्याला आपण पॅटर्न आहे. ठीक आहे, हा पेपर येईल मी असं म्हणत नाही, तुम्हाला मिसलीड होऊ नका, हा पेपर नाही, हा पेपर 2024चा आहे. तर तो आपण काय करत आहे या ठिकाणी डिस्कस करत आहे. यातले काही प्रश्न रिपीट होतात. ठीक आहे, रिपीट होण्याचे चान्सेस असतात किंवा अशाच पद्धतीचा प्रश्न परीक्षेमध्ये येत असते. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, तर दिलेल्या ही कृतीपत्रिकेसाठी तुम्हाला सूचना दिली आहे, त्या सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत. काय ते आकलन कृती व व्याकरण यांमधील आकृत्या काढाव्यात. त्यानंतर आकृत्या आपल्याला पेननीच काढायच्या आहेत. उपयोजित लेखनातील कृतीसाठी सूचना, निवेदन, आकृतीची आवश्यकता नाही, तसेच या कृती लिहून घेऊ नयेत. म्हणजे तुम्हाला क्वेश्चन नंबर टाकायचा आणि डायरेक्टली उत्तर लिहायचं अशा पद्धतीनं. ठीक आहे, ते सुद्धा आपण एक मॉडेल क्वेश्चन पेपर किंवा मॉडेल आन्सर पेपर आपण मी टाकतो तुम्हाला व्हिडिओ, तर त्याचा सुद्धा तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, विभाग 5वा उपयोजित लेखन प्रश्न क्रमांक 5 अ 2 हे सारांश लेखन आहे ना, यासाठी गद्य विभाग जो आहे प्रश्न क्रमांक 1 ई अपठित उतारा वाचायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला सारांश लिहायचा आहे. ठीक आहे, नाहीतर उतारा शोधत बसाल इकडं तिकडं, मला तर उतारा दिसत नाही आणि मग कसा सारांश लिहायचा, तर तो प्रश्न क्रमांक 1 याच्यावरती लिहायचा, 1 ई मध्ये अपठित उतार्यावरती. ठीक आहे, त्यानंतर स्वच्छता, नीटनेटकेपणा, लेखन नियमानुसार लेखन यांकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. म्हणजे पेपर तुमचा स्वच्छ आणि नीट असला पाहिजे. ठीक आहे. आता पहिला विभाग जो आहे तर तो पहिला विभाग आहे गद्य विभाग. या गद्य विभागामध्ये काय आहे, प्रश्न तुम्हाला येतात. तर हा पॅसेज वाचायचा आहे तुम्हाला. हा पॅसेज एकदा व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित वाचून घ्या. शहरात शहरगावी राहणाऱ्या मुलांची याचे उत्तर मी सांगतो तुम्हाला डायरेक्टली. तर प्रश्न क्रमांक पहिला अ जो आहे तर तो हा पॅसेज आहे, त्या पॅसेजवरती अशा पद्धतीचे प्रश्न येतात. मी हे का दाखवतोय तुम्हाला, तर बोर्ड परीक्षा 2020ला हाच पेपर म्हणजे असाच पेपर काय येत असतो तुम्हाला येत असतो. याच्यात फक्त उतारा चेंज होऊ शकतो. ठीक आहे, उतारा चेंज होतो, त्याच्यावरती प्रश्न चेंज होतो. काय उत्तरे लिहा. पहिला प्रश्न 1 अ मध्ये उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर त्यात काय, म्हातारीच्या जगण्याचे एकमेव आधार कोण होतं, तर म्हातारीच्या जगण्याचे एकमेव आधार जे आहे तर तुम्हाला त्या पॅसेजमध्ये तुम्हाला पहिल्या 1-2 लाईनमध्ये त्याचं उत्तर भेटेल. शहरगावी राहणाऱ्या मुलाचे पत्र, हेच उत्तर काय, शहरगावी राहणाऱ्या मुलांची पत्र. ठीक आहे. त्यानंतर आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा, काय याचं उत्तर, भला माणूस, हे त्याचं उत्तर आहे. आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा म्हणजेच भला माणूस. इथे लिहू का मी, भला माणूस. ठीक आहे, हे अशा पद्धतीने हे पॅसेजमध्ये आहे. तुम्ही पॅसेज वाचतानाच तुम्हाला ह्या प्रश्नाची उत्तरं भेटत असतात, तरी पण मी दाखवतो तुम्हाला. बघा या ठिकाणी कसे असतात उत्तरं, तुम्हाला कसे शोधायचे असतात. ठीक आहे, पहिल्या दोन मध्येच लाईन आहे प्रश्नाचं. शहरगावी राहणाऱ्या मुलाचे पत्र म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आहे. ठीक आहे, पहिलं झालं. त्यानंतर दुसरा प्रश्न काय होता, या ठिकाणी दुसरं उत्तर आहे, नुसतं पत्र पोहोचवणारा सरकारी नोकर नाही, तर तो माणूस कसा आहे, भला माणूस आहे. अशा पद्धतीने तुम्हाला याचं सुद्धा उत्तर पॅसेजमध्ये उतार्यामध्ये शोधायचं असतं. आता दुसरा जो प्रश्न आहे तर काय, आकृती पूर्ण करा. या आकृती पूर्ण करामध्ये वाट पाहणाऱ्याशी किंवा वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना आपल्याला लिहायच्या आहेत. कोणत्या कोणत्या आहेत त्याच्यामध्ये, दुःख असेल, त्यानंतर काळजी असेल, त्यानंतर भीती आहे, भीती, अस्वस्थता, या सर्व ज्या आहेत ना त्या वाट पाहण्याशी निगडीत भावना आहेत. हे किती मार्काला, 2 मार्काला येतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, त्या एक अ मधला तिसरा जो आहे स्वमत आहे, तर तो 3 मार्काला आहे. हा उतारा वाचायचा आहे तुम्हाला व्यवस्थित, आणि त्यावरती वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची असते, थोडीच सुखाची असते, या उद्गाराविषयी तुमचे मत लिहा. म्हणजे तुमचं मत ह्यालाच म्हणतो आपण स्वमत. हा 3 मार्काचा प्रश्न आहे, तर हे लिहायचं. तर याच्यात कसं येणार उत्तर, वाट पाहताना या पाठात लेखकांनी जीवनाचा एक सुखमंड किंवा सुखमंत्र सांगितला आहे, म्हणजेच एक सुखमंत्र दिलेला आहे. कोणता, जीवनाचा एक सुखमंत्र दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या आशा किंवा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपले मन काय असते, अधीर झालेले असते. आपले मन जे आहे ना ते अधीर झालेले असते. मन शंकेने व्याकुळ होते, कधी कधी मनामध्ये शंका निर्माण होतात आणि कधी ती गोष्ट आपल्याला मिळेल असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. जर एखादी गोष्ट आपल्याला सहज मिळाली किंवा सोप्या मार्गाने मिळाली तर त्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला समजत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला म्हणून आपण काय करत असतो, त्रासातच असतो, त्रासच असतो आपल्याला कंटिन्युअसली, आणि आपण काय करत असतो, प्रत्येक गोष्टीची आपण वाट पाहत असतो. म्हणजे माणूस काय आशावादी आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, स्वमत लिहायचं आहे. ठीक आहे, आता पहिला उतारा झाला हा. आता दुसरा एक उतारा आहे त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 आ मध्येच उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, कृती पूर्ण करायची आहे. सोनालीच्या झोपेची वैशिष्ट्ये उतारा इथं दिलेला आहे बघा खाली, तुम्हाला हा उतारा वाचायचा आहे. आता ह्या उतार्याच्या आधारावरती हे प्रश्न आहे. दुसरा उतारा आहे हा 2 मार्कालाच आहे. कृती पूर्ण करा. सोनालीच्या झोपेची वैशिष्ट्ये काय काय, लहान मुलासारखी अस्ताव्यस्त झोपायची ती, त्याच्यानंतर भरपूर लोळत असे, झोपल्यावरती काय भरपूर लोळत असायची. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रश्न आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये कोण ते लिहा. सोनालीवर ताईगिरी करणारी कोण आहे, पॅसेजच्या आधारे लिहायचे रुपाली. आणि त्यानंतर झोपायची वेळ झाली की उडी मारून बिछाण्यात शिरणारी कोण आहे, तर ती सोनाली. ठीक आहे, एवढं सोपं असतं हे, त्याच्यामुळे पोरं वर्षभर अभ्यास करत नाहीत आणि परीक्षेच्या पुढे इकडं तिकडं बोंबलत फिरत असतात. ठीक आहे, इथं काहीतरी बघ, तिकडं काहीतरी बघ, मग काही सुधरत नाही, मग होतात मार्क कमी पडतात. त्याच्यामुळं वर्षभर रेग्युलर अभ्यास केला तर आता जास्त टेन्शन घ्यायची गरज नसते, बरोबर आहे. तरी असो, आता स्वमत आहे काय, सोनाली व दीपाली यांच्यातील जिव्हाळा व्यक्त करणारा प्रसंग तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे, आता सोनाली आणि दीपालीमधलं जिव्हाळा व्यक्त करणारा स्वमत तुमच्या मनाने लिहायचं आहे. स्वमत आहे तुमचं मत आहे, तुमचं मत तुम्हाला या उत्तरामध्ये लिहायचं आहे. एकदा दीपाली किंवा सोनालीसोबत खेळत होती, आता हे तुमच्या पद्धतीने तुम्हाला लिहायचं, प्रत्येकाचं थोडं वेगळं उत्तर असू शकतं. ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला, सोनाली व एकदा दीपाली सोनालीबरोबर खेळत होती, किंवा काय म्हणतो आपण स्टार्ट कशी करणार, एकदा रुपाली सोनालीबरोबर खेळत होती, तेवढ्यात एक पेशंट तिथे आला, त्याला ते दृश्य पाहून धक्काच बसला. ठीक आहे, त्यानंतर तो प्रसंग आता त्याच्या आठवणीत राहणार आहे ना कंटिन्युअसली, त्यामुळे गृहस्थाने रुपालीला हात लावला, मात्र सोनालीने चवताळून त्याच्या अंगावर धावली. हे तुम्हाला जो धडा आहे तो पॅसेज ज्या धड्यामधून आलेला आहे त्याच्यावरती थोडे 2-4 तुम्ही काय करू शकता, एखादा प्रसंग लिहू शकता ह्या स्वमतमध्ये. पुरं अपठित गद्य जे आहे, अपठित गद्यमध्ये तुम्हाला उतार्याच्या आधारे कृती पूर्ण करायची असते. अजून एक उतारा आहे इथं, म्हणजे असं एकूण तुम्हाला 3 उतारे असतात आणि त्या 3 उतार्यावरती व्यवस्थित काय करायचे असतात, 2-2 मार्काचे सगळे प्रश्न सोडवायचे असतात. आता आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत, आकृतीबंध पूर्ण करा म्हणते ते. तर कोणत्या कोणत्या आहेत आईजवळ क्षणभर बसल्यावरती मिळणाऱ्या गोष्टी त्या उतार्याच्या आधारावरती, तर फुलांची कोमलता भेटते, फुलांची <clears throat> कोमलता, त्यानंतर गंगेची निर्मलता, गंगेची निर्मलता, पुढे येतं पृथ्वीची क्षमता, पृथ्वीची क्षमता आणि सागराची अनंतता, अनंतता. ठीक आहे, हा पॅसेज आहे बघा, हा पॅसेज व्यवस्थित घ्या वाचून, त्याच्यानंतरच तुम्हाला हे उत्तर लिहायचे. हे झालं प्रश्न क्रमांक 1 ई मधला पहिला आकृती पूर्ण करा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे ते कधी ते लिहा. आता पॅसेज वाचल्यानंतर तुम्हाला हे उत्तर लगेच भेटत असतात. आई कावरी बावरी होते, कधी होते कावरी बावरी, तर ते लिहायचे. ते मुलांचे कधी काही दुखले खुपले तर आई कावरी बावरी होते, त्याचं उत्तर आहे पॅसेजमध्ये डायरेक्टली तुम्ही लगेच कळतं ते उत्तर. आणि लास्ट आहे आई थकणार नाही, कसे काय करत कधी थकणार नाही, तर मुलांची चाकरी किंवा मुलांची सेवा करताना आई थकणार नाही. अशा पद्धतीने हा तिसरा पॅसेज आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो तुम्हाला याच्यामध्ये, तो आहे पद्य विभाग. आता पद्य विभागामध्ये काय काय आहे, तर प्रश्न क्रमांक 2 जो आहे पद्य विभागामध्ये प्रश्न क्रमांक 2 जो आहे तर कवितेच्या आधारे सूचनेनुसार काय करायचे तुम्हाला, कृती पूर्ण करायची. ठीक आहे, सूचनेनुसार कृती पूर्ण करा. पहिलं येतं 1 अ मध्ये चौकटी पूर्ण करा. त्यात बाबासाहेबांनी नाकारलेली गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत ही कविता वाचायची आणि त्या कवितेच्या आधारावरती तुम्हाला लिहायचे. बाबासाहेबांनी काय नाकारलं होतं? मळवाटेने जायचे नाकारले. इथंच आहे बघा, मळवाटेने जायचे नाकारले. इथे येतं तुमचं मळवाटेने जायचे बाबासाहेबांनी नाकारले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे काय, तर खाच खळगे यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या कशाचे स्वागत केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत केले. कशांनी? खाच खळग्यांनी. ठीक आहे. त्यानंतर येतं तुमचं बाबासाहेबांनी केलेले कार्य. पुढचा प्रश्न आहे तुमचा कोणता, तर तो सुद्धा 2 मार्काला होता आणि हा पुढचा सुद्धा 2 मार्काला. आकृतीबंध पूर्ण करा. बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य काय केले? परत त्यांनी केले इतिहास घडवला, समाजाचं काय, समाजाला गुलामगिरीतून बाहेर काढलं, बहिष्कृत भारत ही काय म्हणतो त्याला, हे बहिष्कृत भारत ही पत्रक चालू केलं. त्यानंतर मूकनायक हे पत्रक चालू केलं, गुलामगिरीतून मुक्त केलं, चवदार तळ्यांचा सत्याग्रह केला बाबासाहेबांनी. अशा तुम्हाला या बाबासाहेबांची कार्य केलेली कार्य या ठिकाणी लिहायचे. आता त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील पद्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दांत लिहायचा आहे. आता ह्याला सुद्धा 2 मार्क आहेत. हे दिलेल्या ओळी आहेत तुम्हाला कवितेच्या. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडविलास नवा इतिहास. या ओळींचा अर्थ आपल्याला काय समजला? आता ह्या वर्षी 2024ला ही आलेली आहे पोएम, तर तुम्हाला 2026ला दुसरी पोएम येऊ शकते. ठीक आहे. त्याच्यामुळं सगळ्या पोएमचं काय करायचं तुम्हाला व्यवस्थित मेन काय सांगितलं आहे त्या पोएममध्ये किंवा सेंट्रल आयडिया काय त्या पोएमची किंवा सेंट्रल जी मध्यवर्ती कल्पना काय, तर ती तुम्हाला लक्षात ठेवता आली पाहिजे. पूर्ण पोएम कशाच्या आधारावरती आहे आणि कवीला त्या पोएममधून सांगायचा काय आहे. ठीक आहे. त्यानंतर येतं काव्य सौंदर्य. आता काव्य सौंदर्यामध्ये आज 50 वर्षांनी अनुभवतोय सूर्यफुले तुझा ध्यास घेतायत, बिगुल प्रतीक्षा करतोय चवदार तळ्याचं पाणी तेही आता थंड झाले. या ओळींचं काय तुम्हाला काव्य सौंदर्य लिहायचं. ठीक आहे. आता हे काव्य सौंदर्य वगैरे आहेत ना, ते रसग्रहण या सगळ्यांच्या गोष्टी आपण काय करणार आहे, डिस्कस करणार आहे, ते कसं लिहायचं आणि कोणत्या कोणत्या परीक्षेला येतात. ठीक आहे. या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करायचं आहे वरच्या ओळीचं. ठीक आहे. अ झाला 2 मध्ये. आता आ काय सांगतो आ, तर हे सुद्धा एकदम महत्त्वाचं आहे की ते 1, 2 आणि 3, 4 मार्कासाठी हा प्रश्न आहे. तर याच्यात काय, हे एकदम सोपं आहे. तुम्हाला काय करायचं या प्रश्नाचे उत्तर लिहित असताना खालील मुद्द्याच्या आधारे कोणत्याही एका कवितेची तुम्हाला माहिती लिहायची आहे. मग हा प्रश्न एकदम सोपा आहे. त्यात काय करायचं तुम्हाला, जेवढ्या काही कविता आहेत त्या कवितेचे नावे आणि त्या कविता कोणी लिहिलेल्या आहेत, कवयित्री आणि कवी यांची नावे तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. काय काय बघा, तर पहिलं कवी आणि कविता, कविता कोणी लिहिली तो, त्यानंतर प्रस्तुत कवितेचा विषय, कविता कशावरती आधारित आहे ते लिहायचं. त्यानंतर प्रस्तुत कविता आवडण्याची व नावडण्याची कारणे, म्हणजे एखादी कविता तुम्ही इथे लिहिली, त्या कवितेची कवी लिहिले, त्या कवितेमध्ये काय सांगायचा प्रयत्न केला ते सुद्धा लिहिलं आणि तुम्हाला ती कविता का आवडते त्याचं कारण लिहायचं आणि ती कविता का आवडत नाही त्याचं सुद्धा कारण तुम्हाला या ठिकाणी लिहायचं. असा एकूण 4 मार्काचा हा प्रश्न आहे. त्यानंतर ई मध्ये खाली दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. रसग्रहणमध्ये सोपं आहे हे कसं करायचं आपण ते पूर्ण पोयमचं एकाच ठिकाणी बघूयात. त्यामध्ये काय येते तर वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते आपल्यासारखे वागले तर वस्तू प्रचंड सुखावतात. या ओळींचं काव्यपंक्तींचं काय करायचं तुम्हाला रसग्रहण करायचं आहे. रसग्रहण कसं करायचं ते तुम्हाला मी डिटेल सांगतो. पुढचा विभाग आहे विभाग 3, हा स्थूल वाचन. ठीक आहे. या स्थूल वाचनमध्ये तुम्हाला एकूण दोन कृती करायच्या आहेत. कोणत्या? तर माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानांचा तुम्हाला तुमच्या शब्दात समजलेला अर्थ लिहायचा आहे. तुम्हाला काय अर्थ समजला याच्यातून तो तुम्हाला लिहायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर येतं पती निधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचं, स्वाती महाडिक यांच्या या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो हे तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे. स्थूलवाचन जे पाठ आहे, स्थूलवाचनचे जेवढे काही पाठ आहे ते सगळे पाठ तुम्ही काय करा, लक्षात ठेवा, वाचा एकदा व्यवस्थित आणि त्यातले शब्द जे आहेत ते शब्दसुद्धा लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. व्युत्पत्ती कोशाचे कार्य लिहायचे तुम्हाला, हे भाषा अभ्यासमध्ये एक आहे त्या ठिकाणी, तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आता शेवटी भाषा अभ्यास सगळ्यात शेवटचा विभाग येतो विभाग चौथा, त्याच्यामध्ये व्याकरण विभाग जो आहे किंवा व्याकरण घटकावर आधारित समास आहे. आता तुम्हाला समास ओळखायचा आहे, कोणता समास आहे. पहिला शब्द आहे त्रिभुवन, हा त्रिभुवन शब्द कोणत्या समासाचं आहे ते तुम्हाला लिहायचं. त्रिभुवन हे कशाचं आहे? द्विगु समास. त्रिभुवनचं उत्तर काय येणार? द्विगु समास. आणि पुरुषोत्तम जे आहे पुरुषोत्तम ते कर्मधारण समास किंवा कर्मधारण्य समास असं आपण या ठिकाणी याचं उत्तर सांगू शकतो. हे सुद्धा किती मार्काला आहे? 2 मार्काला आहे. त्यानंतर येतं तुमचं पुढचा प्रश्न व्याकरण विभागामध्ये, तर शब्दसिद्धी. शब्दसिद्धीमध्ये तुम्हाला दिलेले शब्द जे आहेत तर ते शब्द प्रत्यय घटित शब्द आहेत, उपसर्ग घटित आहेत, अभ्यस्त शब्द आहेत, हे तुम्हाला सांगायचे. आता हे शब्द या ठिकाणी आलेले आहेत, यानंतर हे शब्द इथं चेंज होऊ शकतील. ठीक आहे. तर त्यामुळं कोणता येतो? बिनचूक हा शब्द कशामध्ये येतो? बिनचूक हा शब्द येतो तुमचा उपसर्ग, कुठे येतो? हां, उपसर्गमध्ये बिनचूक हा शब्द येतो, बिनचूक. त्यानंतर अभ्यस्त प्रत्यय घटितमध्ये काय येतं तुमचं? तर जमीनदार, जमीनदार जे आहे ते प्रत्यय घटितमध्ये येतो. आणि अभ्यस्त शब्द राहिले कोणते? तिळतिळ आणि आंबट चिंबट, हे दोन शब्द कशात येतात? अभ्यस्त शब्दमध्ये येतात. हे अशा पद्धतीने तुम्हाला शब्दसिद्धीचा टॉपिक आहे, खूप सोपा, 2 मार्कासाठी. त्यानंतर वाक्यप्रचार आहेत. आता इथं तुम्हाला काय दिले, खालीलपैकी कोणतेही 2 वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचे. 2 वाक्यप्रचार लिहायचे, किती दिले? 4. ठीक आहे. आपण एक किती 4 म्हटलं तर 4 बघू किंवा एक जर वाटलं तर 1. ठीक आहे, 2 सांगतो मी तुम्हाला कोणते ते, बाकीचे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पहिला जो आहे वाक्यप्रचार तर तो आहे कंठस्नान घालणे. तर कंठस्नान घालणे कशाला म्हणतो आपण? तर पूर्ण पराभव करणे. एखाद्याचा काय करणे? पूर्ण पराभव करणे. मग याचं उदाहरण वाक्यात उपयोग सांगायचा झाला तर काय येतं? तर आमच्या संघाने समोरच्या संघाचा काय केलं, समोरच्या संघाला पूर्ण कंठस्नान घातले किंवा कंठस्नान घातले म्हणजे पूर्ण पराभव केला. हुकूमत गाजवणे याचा अर्थ काय? तर आविष्कार किंवा वर्चस्व राखणे. ठीक आहे, हुकूमत गाजवणे म्हणजे वर्चस्व गाजवणे. ठीक आहे, तो नेहमी आमच्या मित्रांवरती काय करायचा? हुकूमत गाजवायचा. ठीक आहे, व्यथित होणे, दुःखित होणे. ठीक आहे, अपयशामुळे खूप व्यथित झालेला होता किंवा तो अपयशामुळे खूप व्यथित झालेला होता. आनंद गगनात न मावणे, तर ह्याचा अर्थ आहे खूप आनंद होणे. परीक्षेमध्ये 100 पैकी 99 मार्क पडलेत, त्याच्यामुळं त्याला आनंद गगनात मावत नव्हता. अशा पद्धतीने तुम्हाला हे वाक्यप्रचार लिहायचे आहेत आणि त्यांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. किती मार्काला आहे? 4 मार्काला आहे. किती सोपं आहे बघा, किती सोपं आहे हे. 1 मार्काला अर्थ लिहायचा आणि 1 मार्काचा वाक्यात उपयोग करायचा, एकदम सोपं आहे. हातातले मार्क आहे ते, खूप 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 सोपा पेपर असतो मराठीचा. ठीक आहे, त्यानंतर भाषिक घटकांवर आधारित कृती करायची. शब्द संपत्ती आहे, समानार्थी शब्द लिहायचे तुम्हाला. मार्गचं काय येतं? रस्ता.
ठीक आहे, रस्ता, मार्गचं येतं रस्ता. त्यानंतर जल, जल म्हणजेच नीर असतं किंवा सोपा शब्द पाणी. ठीक आहे, आता विरुद्धार्थी शब्द, सुपीकचं येतं नापीक आणि काय ज्ञानीचं येतं अज्ञानी. सुपीकचं काय नापीक, सुपीकचं नापीक, ज्ञानीचं अज्ञानी. आणि खालील शब्दांचे वचन बदला. वचन बदला म्हणजे एक वचनाचं अनेक, अनेक वचनाचं एक. ठीक आहे, भिंती हा अनेक वचन शब्द आहे, त्याचं येतं भिंत, भिंत एक वचन. त्यानंतर रस्ता हे एक वचनी आहे तर त्याचं रस्ते हे अनेक वचनी होतं. बघा ह्याचं उत्तर इथंच आहे, कुठे गेलं हे, हां हे वर दिलेलं होतं ना तुम्हाला समानार्थी शब्द मार्ग, त्या मार्गाचा समानार्थी शब्द इथं खाली रस्ता आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला काही उत्तर तर तिथंच भेटत असतात. खालील शब्दातील किंवा शब्दातील खालील अर्थ अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. बघा इथं रखवाल दार दिलेला आहे ना, तर तुम्हाला पहिला शब्द कळला पाहिजे दार, आणि दुसरा येतो रखवाल, रखवाल. ठीक आहे, हे दोन शब्द तयार होतात, यांना किती मार्क आहे, 1 मार्क आहे. आणि वर समानार्थी शब्द किंवा वचन बदला ह्यांना किती, 1-1 मार्क आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न असतो. आता इथं लेखन नियमानुसार लेखन करायचं आपल्याला. खालील वाक्यातील लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखून दुरुस्त करायचे. कुठलेही दोन वाक्य लिहायचे आपल्याला, तुम्ही चारही वाक्य लिहा, एक चुकलं तर एक त्याच्यामध्ये ॲड होतं. ठीक आहे, महर्षी कर्वे यांजमध्ये स्थित प्रज्ञाची लक्षणे होती. महर्षी कर्वे हे स्थित प्रज्ञेला पहिली वेलांटी आहे. त्यानंतर पावसाळ्यात दिशा, या दिशाला पहिली वेलांटी आहे, दुसरं झालेलं असतात. महाराष्ट्र ही संतांची भूमी, भूमी याला दुसरं आहे. आणि शनिवारी दुपारी 12:30ची वेळ होती. शनिवारी, हे शनिवारी असं असतं, शनिवारला नला पहिली वेलांटी असते, शनिवारी दुपारी 12:30ची वेळ होती. अशा पद्धतीने. आता ह्याला किती मार्क होते, 2 मार्काला लेखन नियमानुसार लेखन, विरामचिन्हांना 1 मार्क आहे. काय करायचे, जे चिन्ह आले ते ओळखायचे तुम्हाला. त्यात येतं काय, तर हे विरामचिन्ह आहे तुमचं स्वल्प विराम, स्वल्प विराम, स्वल्प विराम आहे हे. आणि त्यानंतर खाली आहे अवतरण चिन्ह, अवतरण चिन्ह, अवतरण चिन्ह आहे. त्यानंतर पारिभाषिक शब्द आहेत. पारिभाषिक शब्द म्हणजे इंग्लिश शब्द मराठीतून अर्थ. त्यात येतं टॅक्स म्हणजे कर आणि एक्झिबिशन म्हणजेच प्रदर्शन, प्रदर्शन, प्रदर्शन. सायन्स एक्झिबिशन म्हणतो ना आपण, ते इतिहास प्रकारातला तो शब्द आहे, म्हणजे तोच शब्द आहे सायन्स एक्झिबिशन म्हणजेच विज्ञान प्रदर्शन. ठीक आहे, आता हे उपयोजित लेखन आहे, हा खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. ह्याचे सगळे व्हिडिओ आपण ऑलरेडी डिस्कस केले, एक वन शॉट व्हिडिओ आहे तो, त्यामध्ये सगळंच हे टॉपिक आपण काय केले, कव्हर केले. 30 ते 40 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि तो व्हिडिओ बघितला ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी काय होतील, क्लिअर होतील. का तर याचे सगळेच एक्झाम्पल आपण बोर्डाला आलेले मागचे एक एक एक्झाम्पल आणि ते कसं लिहायचं ते सुद्धा एकदम डिटेलमध्ये बघितलेलं आहे. जर तुम्हाला ह्याचे उत्तरं इथं लेखी पाहिजे असतील, तुम्हाला जर वाटलं तर मी ते ह्याचे उत्तरं लिहून तुम्हाला डिस्कस करावं, एक्सप्लेन करावं, तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला काय करतो, या सगळ्यांची उत्तरं लिहून किंवा उत्तरपत्रिकाच तयार करून तुम्हाला मी इथे त्याचं डिस्कशन करतो. ठीक आहे, तर त्यात पहिला येतो तुमचं पत्रलेखन, प्रश्न क्रमांक 5वा, विभाग 5, उपयोजित लेखन, 24 मार्काला सगळ्यात जास्त मार्क आहे त्याला. अ येतं तुमचं पत्रलेखन. पत्रलेखन तुम्हाला हे पत्र दिलेले औपचारिक किंवा अनौपचारिक पत्र लिहायचं आहे. त्यानंतर सारांश लेखन आहे. सारांश लेखन तुम्हाला तुमचा जो अपठित गद्य आहे त्याच्या आधारावरती सारांश लिहायचा आहे. त्यानंतर आ प्रश्न क्रमांक 5वा आ मध्ये जाहिरात आहे.
बातमी आहे आणि कथा, या 3 आहेत. त्या 3 पैकी 2 लिहायचे तुम्हाला. किती किती मार्कासाठी? 10 मार्कासाठी, म्हणजे प्रत्येकी 1 मार्क, सॉरी 5 मार्क, प्रत्येकी 5 मार्कासाठी म्हणजे 10 मार्काचा हा प्रश्न आहे. पुढचा येतो तुमचा लेखन कौशल्यामध्ये तिसरा ईमध्ये प्रसंग लेखन आहे, आत्मलेखन आहे आणि वैचारिक लेखन आहे. या तिन्हीपैकी एक लिहायचं आहे. या तिन्हीपैकी एक लिहा, तुम्हाला किती मार्क पडणार आहेत? 8 मार्क पडणार आहेत. अशा पद्धतीने हा खूप मोठा प्रश्न आहे 8 मार्काचा. चांगले 8 पैकी 8 मार्क पडतात आणि ते कसे पाडायचे याचा ऑलरेडी आपण डिस्कशन केलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल याचे उत्तरं तर आपण एक डायरेक्टली बोर्डाची उत्तरपत्रिका घेऊन त्याचं काय विश्लेषण या ठिकाणी करूया. जर तसं असेल तर सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ शेवटून बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Nalanda Coaching Classes चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. भेटूयात पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.